मी एवढा मोठा माणूस नाही की मुंबईला जाऊन आंदोलन करू शकन, पण माया परिसरात माया प्री प्रायसेसमध्ये जर कोणताही मंत्री आला त्याला झोडल्याशिवाय राहणार नाही.
मला तुम्ही सांगा आता काय फायदा झाला? आता आपण केलं आपल्यासाठी, ते आपल्याच छातीवर बसले.
माफी कबूल केली होती की आम्ही बा कर्जमाफी देऊ. आता शेतकरी खुश होता, चला बा भाव नाही भेटले तर कर्ज तरी यावर्षी तर माफ होऊन नाही. तर वेळेवर तुमचे सरकार म्हणते 28 तारीख, आजची 28 तारीख आहे आणि 31 तारखेच्या आत भरा. आता 2 दिवसात कास्तकारांना कुठून पैसा आणा आणि कुठून पैसा भरा?
2024च्या विधानसभा निवडणुकांच्या प्रचारामध्ये महायुतीने शेतकऱ्यांना आश्वासन दिलेलं होतं की त्यांचं सरकार जर सत्तेमध्ये आलं तर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार. याविषयी महायुतीचे जे प्रमुख नेते होते त्यांनी भर सभांमध्ये शेतकऱ्यांना हे आश्वासन दिलेलं होतं. आज महायुतीचं सरकार आलं, दोन अधिवेशने उलटून गेली तरी सुद्धा शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत कुठलाही निर्णय झाला नाही. याच विषयावर बोलण्यासाठी मी सध्या आलो अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांशी संवाद साधण्यासाठी. शेतकऱ्यांच्या बांधावर शेतकऱ्यांचं नेमकं काय म्हणणं आहे ते आपण शेतकऱ्यांकडनं जाणून घेऊयात. काय सांगाल, शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार असं महायुतीने आश्वासन दिलेलं होतं, काय तुमची प्रतिक्रिया आहे?
आश्वासन दिलं पण काही फायदा तर नाही झालं. दोन अधिवेशनही झाले आणि दुसरी गोष्ट सपा नाही म्हणून राहिले आपले पवार साहेब, आश्वासन दिलंच नाही म्हणते. लोकसभेच्या बाबतीत दिलं आणि विधानसभेच्या बाबतीत दिलं.
तुमच्यावर सध्या किती कर्ज आहे?
मायावर 2 लाख रुपये आहे.
मग आता पुढे काय?
पुढे काय भरायचंच नाही आहे.
आणि बँकेने जर जप्ती आणली तर?
जप्ती आणली तर पैन सरकार.
सरकार तर नाही म्हणत ना.
सरकार नाही म्हणत आहे तर मग पायच बसन, फक्त आश्वासनच द्यावं का देईन.
बरं, तुम्ही काय पेरलेलं होतं शेतामध्ये? पीक किती झालं?
कापूस आणि सोयाबीन.
पीक किती झालं?
कापूस झाला समजा 4 एकरात. 30 हो आहे, अवकाळी आहे ना.
अवकाळीचा काही फटका वगैरे बसला होता? पैसे मिळाले?
नाही, पैसे नाही मिळाले, अवकाळी नाही मिळालं ना, काय म्हणते त्याला, विमा नाही भेटला. एक पोतं सोयाबीन झालं 4 एकरात. विमा कंपनी ज्याच्या संग मिळली जुळली आहे सरकार संग.
आणखी काही या ठिकाणी शेतकरी आहेत. काय सांगाल कर्जमाफीबद्दल, तुमचं काय मत आहे?
कर्जमाफीबद्दल आता सरकारचं असं म्हणणं आहे की बा आपल्याला आपलं हे हिंदू राष्ट्र बनवायचं आहे. आता हिंदू राष्ट्रात हिंदू शेतकरी आहे, जर हा शेतकरी वाचला नाही तर हे राष्ट्र कोणासाठी हे सरकार वाचवणार आहे? एवढे मोठं संकट शेतकऱ्यावर आलं, सोयाबीन पूर्ण गेलं, तुरीला भाव नाही, यांची ताकद नाही. यांनी जर यांचं कर्जमाफी यांनी करायला पाहिजे होती. आश्वासन दिले, मोठे मोठे जोरजोराने आश्वासन दिले. यांचं सरकार आणण्यासारखे यांनी लाडकी बहिणीला फूस लावली. आज त्यांच्या तिजोरीत पैसा नाही, काय लाडकी शेतकऱ्यांचा कर्ज फेडायला पैसा नाही, लाडक्या बहिणीचंही आश्वासन दिलं. शेतकरी आज पूर्णतः डुबलेला आहे. यांच्या कोणत्याच म्हणजे यांच्यामुळे आज शेतकऱ्यावर मरणाची पाळी आलेली आहे.
यांना जर कर्जमाफ करण्याचं नसेल तर यांनी स्वामीनाथन आयोग तरी लागू करावा. एक तर कर्जमाफी करावी किंवा स्वामीनाथन आयोग करावा. यांना स्वतःचा पगार वाढवायला एकमताने त्या अधिवेशनात मंजूर होते, पूर्ण काही कोटीचं यांचं पगार मंजूर होते, यांच्या तिजोरीत त्यावेळेस पैसा आहे. आणि सरकार शेतकऱ्यांचा कर्जमाफी करायला या सरकारला का फकण्या पडते काय? शेतकरी काय ना यांच्या तिजोरीतला मागते काय? शेतकऱ्याचाच माल, शेतकऱ्याचाच पैसा शेतकरी मागत आहे, दुसरा काही मागत नाही. यांना फक्त आश्वासन द्यायचा अधिकार आहे. याच्यावर कोर्टानं हे करायला पाहिजे की तुम्ही जसे आश्वासन देता ह्या पक्षावर, ज्याप्रमाणे तुम्ही आश्वासन त्याप्रमाणे तुम्ही हे लागू करायला पाहिजे. नाही केलं तर कोर्टाने सुद्धा यांच्यावर कारवाई करायला पाहिजे. नाही तर यांनी आश्वासन देऊ नये. जेवढी आपली ताकद आहे, जेवढी आपली चादर आहे तेवढाच पाय पसरा, अवकाशच्या बाहेर सरकारने पाय पसरू नये.
सध्या तुमची सरकारकडे मागणी काय आणि तुम्हाला काय वाटतं, शेतकऱ्यांविषयी हिताचे निर्णय घेणारा नेता तुम्हाला कुठला वाटतो?
सध्याच्या परिस्थितीत जर एकमेव या लायकीचा जर माणूस असेल तर फक्त नितीन गडकरी आहे, बाकी सगळे गुळाचे गणपती आहे. सरकारच्या विरोधात बोलणारा, सरकारमध्ये सरकारच्या विरोधात बोलणारा एकमेव माणूस म्हणजे नितीन साहेब गडकरी. दुसरं हे कोणी, हे एकही थाली के झाले चट्टे बट्टे आहे. अजितदादाचं 50,000 कोटीचं कर्ज माफ होते, शेतकऱ्याचं होत नाही. याचं कारण काय? शेतकरी बा तुमच्या राज्यातला आहे ना, त्यांना तुमच्या पक्षात घ्यायसाठी ज्याला पक्षात द्यायचा आहे त्याचं कर्ज माफ. शेतकरी तुमच्या पक्ष, अरे शेतकरी पक्षाचाच माणूस आहे, त्याचं कर्ज माफ करायला तुम्हाला का बरं का संसद करावं लागते, मिटिंग? तुमच्या असे पैसा नाही वित्त आयोगमध्ये. ज्याने जे कर्ज माफ केलं त्याला वित्त आयोग त्याच्या हाती देऊन दिलं, कुठून कर्ज माफ होणार?
सरकारने 1 रुपयात पीक विम्याची जी घोषणा केलेली होती त्या योजनेचा काही तुम्हाला फायदा झाला?
एक विमाचा फायदा कवडी झालेला नाही. पीक विमा 70% नुकसान देते, हाती 1500 येते साहेब. आता 1500 रुपये 70% हिशोबानं 18,000 रुपये तुम्हाला विमा भेटन म्हणते, आणि 1500 रुपये कोणत्या हिशोबाने देतो साहेब आम्हालाच कळलं नाही अजून की बा कोणत्या टक्केवारीनं 1500 झाले. तुरीचे पैसे दिले की सोयाबीनचे दिले, 18,000चा वाजा गाजा, आम्ही 1 रुपयात तुम्हाला विमा देतो. अरे विम्याचा फायदा 1500 रुपये कायच्या हिशोबानं देऊन राहिले सरकारले माहीत, विमा देणाऱ्याले माहीत. रिलायन्स शिवाय दुसरा विमा नाही. पहिले दुसऱ्या कंपन्या त्या काही ना की आशार आहे. आता याचं गळ्याचं असं आहे, ह्या म्हणते बा तुम्ही एवढं मंडळाने तुम्ही नुकसान जाहीर केलं तर ह्या म्हणते तुम्ही ज्यालेचं नुकसान झालं असेल त्याले जो अर्ज करन त्याला नुकसान भेटन. आता प्रत्येकापाशी काही मोबाईल आहे नाही किंवा प्रत्येक एवढा सुशिक्षित शेतकरी, कारण तो शेतात राहते. आता यायच्यासाठी का घरी फॉर्म भराले तो आपली 300 रुपये रोजंदारी पाडून काही घरी राहीन? हे सरकारचं धोरण आहे. याच्या आधी सरकार होतं, पण असं कसं झालं नाही, सरसकट मंडळांना जाहीर केले सगळ्याला सरसकट कर्जमाफी भेटे किंवा सरसकट विमा भेटे. हे आता सरकारची परिस्थिती झाली.
आणखी काही या ठिकाणी शेतकरी आहेत, जे अर्थमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत अजितदादा पवार, ते म्हणतात सध्या जे आहे कर्जमाफी करणं शक्य नाही. काय तुमची प्रतिक्रिया आहे?
हाच नेमका घात झाला. आपण सरकार बनवलं काँग्रेस राष्ट्रवादीच्या व्यतिरिक्त, पण सरकारमधले जे मंत्री आहे ते काँग्रेस राष्ट्रवादीचे असल्यामुळे ह्या BJP सरकारच्या डोळ्यावर पट्टी बांधली गेली आहे. आम्ही BJPला वोटिंग केलं, आम्ही मतदान केलं, त्यांनी जे आश्वासन दिले त्या आश्वासनावर जर हे जर खरे उतरले नाही, जसा शेतकऱ्यांनी यांना कुठचं सळो की पळो करून टाकलं. आज परिस्थिती हे झाली की राहुल गांधीची पूर्ण सत्ता होती, गांधी परिवाराची पूर्ण सत्ता होती. आपण शेतकऱ्यांनाच एक मोठं जनआंदोलन उभं करून नरेंद्र मोदीला पंतप्रधान केलं. हे दिवस पासाठी आपण काय अपेक्षा न केलं, स्वामीनाथन आयोग लागू होईल, शेतकऱ्याचे चांगले दिवस येतील, आपल्या शेतमालाला उत्पन्न खर्चापेक्षा दुप्पट पैसा वाचत. आज कुठं आहे ते? काय वास्तविकता काय आहे आज महाराष्ट्रात? जर आपण एक आणेवारी जर काढली तर उत्पादन खर्चाच्या किती पर्सेंट पैसे वाचून राहिले. आज माझ्या सातबाऱ्यावर कर्ज लिहायला जागा राहिली नाही, एवढं कर्ज झालं.
हे विचारलं
मी सतत अजूनपर्यंत मला कुठल्याच प्रकारच्या कर्जमाफीचा लाभ झाला नाही. मागच्या वेळनं 50,000 रुपयाचे प्रोत्साहनपर अनुदान मिळालं होतं, ते पण मला अद्यापपर्यंत मिळालं नाही. मी आतापर्यंत रेग्युलर शेतकरी होतो, पण आता यापुढे मी कर्जही भरणार नाही आणि कर्ज वसुलीले जर कोणी आलं तर त्याले मारल्याशिवाय राहणार नाही. आणि सरकारनेही हे लक्षात ठेवा, मी एवढा मोठा माणूस नाही की मुंबईला जाऊन आंदोलन करू शकन, पण माया परिसरात माया प्री प्रायसेसमध्ये जर कोणताही मंत्री आला त्याला झोडल्याशिवाय राहणार नाही, हे मात्र निश्चित सांगतो.
एकूणच या ठिकाणी जे आहे ते शेतकऱ्यांचे एकदम आक्रमक भावना आपल्याला पाहायला मिळतात. आणखी काही शेतकरी या ठिकाणी. दादा, काय सांगाल कर्जमाफीबद्दल, काय सांगाल?
कर्जमाफीबद्दल म्हणजे यानं कर्जमाफी कबूल केली होती का आम्ही बा कर्जमाफी देऊ. आता शेतकरी खुश होता, चला बा भाव नाही भेटले तर कर्ज तरी यावर्षी तर माफ होऊन नाही. तर वेळेवर तुमचे सरकार म्हणते का 28 तारीख, आजची 28 तारीख आहे आणि 31 तारखेच्या आत भरा. आता 2 दिवसात कास्तकारांना कुठून पैसा आणा आणि कुठून पैसा भरावा तो?
तुम्ही किती हे काढलं होतं कर्ज?
मी जास्त ना माझ्याकडे 1.5 लाख रुपये कर्ज होतं, पण ती भरायची परिस्थिती नाही, कारण तुरीला भाव 12,000 पहिले भेटला, तर यावर्षी त्या हिशोबाने आपण कास्तकारी खर्च वाढवला आणि आता तूर विकून खपून राहिली आपली 7,000 रुपये. <clears throat> 7500चा भाव येणं हे नाफेडसाठी चालू केलं, नाफेड अजून चालू केलं नाही. मग आता ते कर्ज भरावं की काय करावं हा तर विचार हेच आहे. आता कास्तकाराचं उत्पन्न आणि त्याचा खर्च, एखादं लग्न जोडते तर त्याला त्याच्यात बाहेर घ्यायची त्याची परिस्थिती नाही आहे आणि तो काय कर्ज भरून आता.
आणखी काही शेतकरी आहेत या ठिकाणी. तुम्ही तर आता बोलले, तुम्ही सुद्धा भाजपचे सक्रिय सदस्य आहात, तुमचं सरकार आहे, मग
काय फायदा हे सरकार निवडून देऊन नाही देऊन? हा, मला तुम्ही सांगा आता काय फायदा झाला? आता आपण केलं आपल्यासाठी, ते आपल्याच छातीवर बसले. राष्ट्रवादीचे सगळे होऊन गेले ते.
आता काय केलं पाहिजे सरकारनं?
काय काय केलं पाहिजे? कर्जमाफी केली पाहिजे, नाही तर हे करावं लागन, आंदोलन करावं लागन.
एकूणच जे शेतकरी आहेत ते त्यांच्या प्रचंड असे आक्रमक झालेले आहेत त्यांच्या समस्यांना घेऊन. काय झालेलं आहे की राज्यामध्ये जवळपास 20 ते 22 लाख शेतकऱ्यांच्या अंगावर जवळपास 35,000 कोटींचं जे कर्ज आहे ते सध्या झालेलं आहे. आणि हे जे थकबाकीदार हे आहेत शेतकरी आहेत तर ते अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर आणि हेच अमरावती जिल्ह्यातील जे शेतकरी आहेत त्यांच्या ह्या आक्रमक भावना होत्या. एकूणच सरकारने कुठेतरी दिलेलं आश्वासन पूर्ण करावं अशा शेतकऱ्यांच्या अपेक्षा आहेत.